मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी पाणी सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचले. या पाण्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठेही उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले, सोलापूरसाठी उजनी येथून दुहेरी जलवाहिनी बनवणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वप्न होते. ते स्वप्न पूर्ण झाले. या कामाच्या पूर्तत्वासाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनीही यशस्वी पाठपुरावा केला. या सर्वाचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखी मोठ्या प्रमाणावर पाण्याची उपलब्धता झाली आहे. पाकणी नवी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळवून सोलापूर महानगरपालिकेचे नऊ कोटी रुपये वाचवण्यात यश आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी साडेआठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला आहे. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचे काम वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर सोलापूरला दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असेही पालकमंत्री गोरे म्हणाले. नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत आठवड्यातून तीनदा पाणी सोडण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली आहे. परंतु सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करणे हे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचे स्वप्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, दिलेला शब्द त्यांनी आजवर पाळलेला आहे. त्यामुळे सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करण्याचा शब्दही नक्कीच पाळला जाईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोत, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.
सगळ्या पाणी पुरवठ्यात.
पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे, परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले. खास करून देवेंद्र साहेबांनी त्यासाठी काय पाठबळ देण्याचं काम केलं, कधी कमी पडलं नाही. परिणाम आपण बघता आणि आपण किती देव पाणी बसलं तरी सुद्धा यायचं काय थांब. आणि आज पंधरा जो जो दिला होता त्याच्या अनुषंगाने आज त्या पाणी पोचलेलं आहे आणि काही मिनिटांमध्ये आहे, पण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण पाहाल. पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे की माझ्या सहकारी बांधवांना आमचे लोक आहेत त्यांना मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे. आणि शहरवासियांना तर अत्यंत होईल की आता पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला. मी आता माहिती घेता घेता बघितलं, एकोणीसशे एकोणऐंशी सालचा एकोणऐंशी एकोणीसशे एकोणऐंशी पंप हाऊस आहे, तेव्हापासून त्याला नव्यानं जसं शहर वाढते त्या सुविधा वाढल्या पाहिजेत आणि नव्यानं काही गोष्टी इथं केल्या पाहिजेत, ते आता होताना पाहतोय. त्यामुळे आता पाणी शहरवासीसाठी समान पाणी या शहरात आणि इथंही पोचते आणि अनुषंगानं शहराचा जो पाण्याचा होता तो आता मला पाच सहा दिवस सात दिवस असं त्याला लागायचं. आता आठवड्यातनं किमान आता पाणी मिळेल. रोज पाणी जी प्रक्रिया संकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे की सोलापूरला रोज पाणी मिळेल. आता फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि अतिरिक्त एक झाला ते स्वप्न पूर्ण होईल. हे जे पाणी आहे, आज जे पाणी येते ते शहराला रोज पाणी देईल एवढ्या क्षमतेचं पाणी आजही शहरामध्ये आता येणार आहे. त्यामुळे फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो होता त्याचो त्याचाही विषय संपलाय, टेंडर झाले आणि ते पूर्ण एकदा झाला की मला वाटतं या शहराला रोज पाणी मिळेल एवढं पाणी शहरामध्ये उपलब्ध झालेलं आहे.
भाऊ, खरं तर जलवाहिनीच्या विषयावरून होती, भाजपला देखील धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं आणि आज अखेर पाणी मिळालेलं आहे.
आता बोलने वाले बोलते रहेंगे, टीका करने वाले रहेंगे. त्यांना टीका करण्याच्या पलीकडे त्यांच्या हातात आले तरी काही नाही त्यांच्याकडे टीका करायची, त्याचा सेवा करण्यानं झाली तर गोळा झाली, आम्हाला एकच कसं येते होतात आपल्याला. त्यांना मला शेवटी जे लोक प्रयत्न करतात त्यांना आपोआप श्रेय मिळते, घ्यायला नाही. आणि जे लोकांना मनातून असतील की याचं, कारण त्यांना माहिती आहे की आपण हे शकलो नाही, आपल्या कालखंड झाला असता सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात होत्या, देशाच्या सगळ्या सत्ता ताब्यात होत्या, सोलापूरला विमानसेवा देऊ शकलो नाही. याचं शल्य काही लोकांना आहे. आणि आता दुःख वाटून मनस्ताप करून घेऊन बोलून काय विषय संपणार नाही. याच्यासाठी आपण प्रयत्न करणं ज्यावेळी आवश्यक होतं तेव्हा केला तर हे घडलं. आज भाजप आहे तो सरकार या ठिकाणी काम करते, त्यामुळे मोदींनी जे विमानतळ ची शुभारंभ केला तेव्हा सेवा चालू होणार हे नक्की होता, तर सेवा चालू झाली. आणि जेव्हा साहेबांनी सांगितलं की पाईपलाईनचं पाणी आता शहरामध्ये पोचले, ते पोच आता टीका झाली तरी पोचणारच आहे. तेव्हा आता पोचल्यामुळे मग आता शहरात काय फरक पडणार आहे, ते पडेल, काळजी करू नका. आता आम्ही पालिकेचे दोन कोटी रुपये जमीन आता आम्ही प्रशासनाकडून मोफत जमीन आपण घेतोय, टेंडर झालेला आहे, ट्रीटमेंट प्लांट चालू झाला मी खात्रीने आपल्याला सांगतो की शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार झाली.
जलशुद्धीकरण केंद्राचा एक मोठा अडथळा विभागात तो मार्गी लागलेला आहे. साडेआठशे करोड मंजूर करून घेतले अंतर्गत सगळ्या पाईप दोन महत्वाचे प्रकल्प आपण मंजूर करून घेतले, ते कधीपर्यंत पूर्ण होतील काय?
मी आपल्याला सांगताना मला आनंद होतो की मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी मला इथे यायच्या अगोदर सांगितलं होतं की हा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे, शहराला पाणी चोवीस तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे. तेव्हा इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर ती आल्या की जरी आज आपण समांतर पाईपलाईनचं पाणी इथं पोचवलं, जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा होत नाही तोपर्यंत याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही. तर आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते म्हणजे जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान तीन दिवसाला एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आता आहे. आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत, खूप जुनी पाण्याची डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे. ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे. नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे, त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला साडेआठशे कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं. त्याच्यावर शंभर कोटी तरतूद केली, टेंडरची प्रक्रिया चालू आहे, आता प्लॅन एस्टिमेट चालू आहे. ते झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही दिले आणि जे साडेआठशे रुपयाची वितरण व्यवस्थाही ते काम चालू होईल. तर या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री मोदयांचं आणि आमच्या लोकप्रतिनिधींचं स्वप्न आहे, भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे, ते पूर्ण होईल.
भाऊ, विमानसेवा संदर्भात प्रणिती शिंदे असं म्हणतात की गोव्याची जी विमान आहे त्यात तस्करी तर होत नाही का, याचा तपास घेतला पाहिजे. तस्करीसाठी तर वापर करणार नाही.
मी आता आपल्याला मी आता आपल्याला जे सांगितलं, आरोप गंभीर नाही आहे, आरोप गंभीर नाही आहे, आरोप मनस्तापातून झालेली वेदना आहे.
गंभीर असा आरोप.
त्यामुळं मी त्या विषयावर मगाशीच आपल्याला सांगितलं की हे होणं शक्य होतं आणि आम्ही नाही करू शकलो. की जे अपयश पचवायची जी क्षमता लागते आणि जे झालेल्या कामाचं कौतुक करायला जे दानत लागते ती दानत आपली असली पाहिजे आणि ती दानत आपण ठेवावी अशी माझी विनंती या निमित्तानं माझ्या विरोधकांना राहील. सुदैव का ही व्यवस्था जेव्हा असते तेव्हा सगळ्यांची कुठं ना कुठं मदत होते, सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत, पण निर्णायक टप्प्यावरचे प्रयत्न किंवा मार्ग काढण्यासाठी केलेले प्रयत्न, श्रेय घेण्यासाठी केलेले प्रयत्न हा दोन प्रकारचे प्रयत्न. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कधी श्रेय घेण्याचं राजकारण करत नाही. नायक काम करून त्याचं श्रेय घेतं की तिथं घ्यायला लागेल तर घ्या, आणि घेतला म्हणून वाईट वाटायचं काय कारण नाही कोणाला. काही लोक म्हणले पेपरला असं दिसतंय म्हणजे एकाच पक्षाचं होतं का, तुम्ही तीन तीन पानाची जाहिरात द्यायची होती आणि फडणवीस साहेबाचं मोदींचं अभिनंदन करायचं होतं, आमचं कुठं काय म्हणणं होतं.